महापौर मॅम, काय सांगाल, शहरामध्ये जी बी एसचे रुग्ण वाढत आहेत. आज पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक डेथसुद्धा झाली आहे. एकंदरीत आपण महापौर तर होताच पिंपरी चिंचवडचा, पण डॉक्टर देखील आहात. आपण नागरिकांना काय आवाहन करणार आहात यासाठी?
G B S syndrome या सिंड्रोमबद्दल बोलायचं झालं तर पिंपरी चिंचवडमध्ये जी छत्तीस वर्षीय व्यक्तीची डेथ झाली तो ओला ड्रायव्हर आहे. त्याच्यामुळे त्यांनी कुठे पाणी पिलं हे आपण आत्ताच संशोधनातनं ते बाहेर येईल, परंतु पिंपरी चिंचवड हे सेफ आहे असं मला तरी आता वाटतंय. कारण जी बी एस सिंड्रोम हा जर होण्याची कारणं बघितली तर ती एकतर दूषित पाण्यातनं होत आहेत आणि शिळं अन्न किंवा दोन दिवसापूर्वीचं शिजवलेलं अन्न असेल किंवा नॉनव्हेज असेल हे तुम्ही खाल्ल्यानंतर तो जी बी एस सिंड्रोम त्या ठिकाणी शरीरात पसरतोय. तर मी नागरिकांना एवढंच आवाहन करेल की जरी तुम्ही फिल्टरचं जरी पाणी पित असाल तरी सुद्धा ते उकळूनच घ्या, शिळं अन्न कोणतंही खाऊ नका, गरम गरम केलेलं अन्न खा आणि अपचन, जुलाब आणि उलटी अशी कोणत्याही प्रकारची लक्षणं आपल्याला जाणवली तर लगेच तुम्ही डॉक्टरांशी त्या ठिकाणी संपर्क साधा. एवढे मी या ठिकाणी नागरिकांना आवाहन करेल. आणि मी एक आयुर्वेदिक डॉक्टर असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगेल की या सिंड्रोमला लढायचं असेल तर तुम्ही जेवणामध्ये जास्तीत जास्त अद्रक आणि हळद ह्या गोष्टी जास्तीत जास्त वापरल्या पाहिजे. हळदीचं दूध असेल, अद्रक असेल, हे तुम्ही त्या ठिकाणी वापरलं पाहिजे, जेणेकरून तुमची पचनशक्ती आणि जे अँटीव्हायरल आपण म्हणतो की ते त्या दृष्टीतनं शरीरात जाईल व जे बी एसची इम्युनिटी लढण्यासाठी, इम्युनिटी वाढण्यासाठी जास्तीत जास्त उपयोगी राहील.
धन्यवाद.